श्री शंकर आणि पार्वती सोंगट्या खेळत असताना त्यामध्ये शंकर हारले आणि रुसून गेले आणि त्यांना समजावून परत आणण्यासाठी पार्वतीनं काय केलं ते या जोडलेल्या जातीवरल्या ओव्यातून सौ सुमन शिवाजी सांडगे मावशी यांच्या आवाजात ऐका.
काय गरुसला शंभू देवव शंभू देव या जाऊन डोंगरी घाली धुपव घाली धूप ही जाऊन डोंगरी घाली धुपव. ही ग समजावी गिरजानारव गिरजानार या घेऊन भिल्ली ग नीच रूपव नीच रूप या घेऊन भिल्ली ग नीच रूपई. ही गरुसला शंभू देवव शंभू देव या जाऊन डोंगरी घाली धुनीव घाली धुनी या जाऊन डोंगरी घाली धुनीव. ही ग समजावी गिरजानारव गिरजानार या तुम्हा वाचून नाही कुणीव नाही कुणी या तुम्हा वाचून नाही कुणीव. ही ग नाशिक त्रे नाशिक त्र्यंबकाची वाटव व नाशिक त्र्यंबकाची वाटव सांग बामना कुठू इनव कुठू इन ही सांग बामना कुठू इनव. ह्या ग हुमराच्या मुळीतून व मुळीतून या गंगू निघाली फुटू इनव फुटू इन ही गंगू निघाली फुटू इनव. ही ग शिव त्या शंकरानी व शंकरानी या जटापटिल्या ठाई ठाई व ठाई ठाई या जटापटिल्या ठाई ठाई व. सय ही गा बंड गंगूबाई व गंगूबाई माग सरबी कली नाही व कली नाही व माग सरबी कली नाही व. या ग गंगाच्या तीरावरी व तीरावरी या पिवळ्या मोत्याला भार आला व भार आला यो पिवळ्या मोत्याला भार आला व. चारा कवळा उगवला व उगवला यो चारा कवळा उगवला व. शिवशंकर कैलाशीचा व कैलाशीचा या शंख वाजवी नंदी लाव नंदी या शंख वाजवी नंदी लाव.